नमस्कार आम्ही आता हांगा दुधसागर वॉटरफॉल्स आसा जागतिक फेमस असे वॉटरफॉल्स पर्यटना खातीर फामाद असतात हे हंगले वॉटरफॉल्स गेल्या अनेक वर्षां सुरू आसा वास्तविक हांगा मोठ्या प्रमाणांत साधन सुविधा निर्माण करज आनी आणि साधन सुविधा निर्माण करपा खातीर एका विजनरी लिडराची आवश्यकता असता जे गणेश गावकर हे दोन हजार बारा सालात निवडून येले त्यांना त्यांनी हंगा जीपी वाढवून दिवचा प्रयत्न केलो आणि तीनशे तेत्तीस जीपी वाढवून दिले त्या कारण अनेक युथांक हांगा रोजगार उपलब्ध झाला आता दोन हजार बावीसांत ते निवडून येले उपरांत आमदार म्हणून त्यां गोवा पर्यटन विकास महामंडळ मेळे आणि त्या दृष्टीकोनातल्या ते सदांच हुसागरात साधन सुविधा निर्माण असो त्यांचा एक हवेस असलो त्या नजरेतल्यान ते आता आपल्या आपल्याकडे मेळ्या उपरांत तेणी हांगा आठ चेंजींग रूम बायो चेंजींग रूम तयार केल्ले असा चार बायलां खातीर आणि चार दादल्यां हांगा स बायो टॉयलेट हाडून दौरलेले असा आणि हे कांय काळ आता फुडले सिजनाक हे इन्स्टॉल जातले आणि त्यामुळे हांगा जे पर्यटक एकात त्यांना त्यांना मोठ्या प्रमाणात साधन सुविधा निर्माण जातल्यो पर्यटक येलेत म्हणून जायना पण ते पर्यटक जे पैसे मोडटात त्या टायमार त्यांना अशा जाग्यार साधन सुविधा जाय आणि त्यो साधन सुविधा जर उपलब्ध झालो ज्यारच पर्यटक मोठ्या प्रमाणे अशा एका पर्यटन स्थळाचे आकर्षित जवळ शकतात आम्ही हांगा आता कुएचे सरपंच गोविंद सिगांवकर ह्याच्या वांगडा हांगा विजीट दिली आणि वेळार त्याने हांगा सगळे हे साधन सुविधा पळोवन आपले खुशालगा व्यक्त करून डॉक्टर गणेश गावकर हांकां धन्यवाद दिला कारण अशेचे साधन सुविधा हांगा निर्माण केल्ले कारणान फुडें हें पर्यटन स्थळ मोठ्या प्रमाणात विकसित हांगा पर्यटन घेवपाक मदत जातली अशी त्यांचे म्हणणे असं ते हंगा सगळं पळले सगळ्यांनी इन्स्पेक्शन केले असा व्यवस्था असल्या कारण आणि हे सगळे पळले उपरात त्यांच्या मनात आणि त्यांच्या तोंड एक मोठ्या प्रमाणे हास्य पोळप आणि समाधान पळव धन्यवाद नमस्कार हांव गोविंद शिगांवकर कोळे पंचायतीचो सरपंच या नात्यान कितले वर्सां जालीं दुधसागर वॉटरफॉल्स हंगा कुळे ह्या वाठारांत चालू आनी आणि जेन्ना वॉटरफॉल्सा कडेन येता तेन्ना ह्यो जो सुविधा असा टॉयलेट म्हण चेंजींग रूम म्हण सगळं आमचे करॅरमॅन डी सी चेॅरमॅन गणेश गावकर हे मला हा दुधसागरात हजेकडे वसपास धाड़लो आणि चेंजिंग चेजींग चे कितें जे टॉयलेटीचे कि ब्लॉकचे सिच्युएशन असं पोवलं आणि खरंच सांगू विजनरी लिडर म्हणतो तो आमचा गणेश गावकर आणि त्याने हे सगळ्यांचे लोकचे ट्युरिस्ट जे येतात त्यांचे त्यांच्या हातून त्यांवित सुविधा सगळी मिळची टॉयलेट म्हणताना चेंजींग रूम जायते जा जा पोड़, ते टुरिस्ट येतात बरे हायली क्वालिफाइड हायली पोस्टचे जे असले लोक जे गेस्ट आते ते आमच्या हंगा येतात दुसरा दुधसागरात बेड दिवप आणि त्याच्या जी आमच्या जिपीचे मालकांचे पोट पोटापाण्याचा विषय असा ते ही जी सुविधा आज आम्ही आमचे टॉयलेट ब्लॉक असा हा आणि हे जे आता चेंजिंग रूम असा हे डॉक्टर गणेश गावकरां हंगा डिप्युटी चरमॅन तसेच आमचे गोवा सरकार आमच्या प्रमोद सावंत यांचे जोड पावां जी डी सीच्या मार्फत हे हा डॅव्हलपमेंट हा जे असं किती चेंजींग रूम सुमार आठ आठ असे चेंजिंग रूम्स असा तसेच सात एक असे टॉयलेट ब्लॉक्स हाडून दौलेले असा बायो टॉयलेट्स दौरलेले असा त्यांना त्याचे हंगा सध्या इंस्टॉलेशन इन्स्टॉलेशन जाते आणि बाकीचे वर आणि मुख वयर असा चेंजिंग रूम आसा टॉयलेट आसा तेन्ना लोकांक गैरसो जंय जावची न्हू पर्यटकांची पर्यटकांची सगळ्यांक बरे भशेन तेंकां चेंजींग कपडे चेंज करपाक मेळचे न्हाले उपरांत तेंकां सगळे टॉयलेट जावं युरीन सगळें कितें आसा तें करपाक मेळचें हे दृश्टीकोनान आमचे विजनरी लिडर बाबा डॉक्टर गणेश भाऊ गांवकर हाणें आयज हांगा केल्लें आसा हांगा येवपी पर्यटकांक खाणा पिण्याची वेवस्था जावची ह्या दृश्टीकोनांतल्यान चिटी सी मार्फत हा लसे कॅन्टीन बांधला ह सुविधा सध्या आमदार गणेश गावकर यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटाकडे सुपूर्द केलेली असा आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटान एक ल्हानशें ऑफिस आनी रेस्ट रूम हांगा बांदलेलो असा